यांच्या माझ्या सरांना विनंती करतो की दादाचं आगमन जेव्हा होत असेल.
नितीन दादांवरती असलेलं प्रेम आणि त्यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्यासाठी त्या ठिकाणी.
अडचणीच्या काळामध्ये उद्धवजींबरोबर ठामपणे उभा राहिला असा नितीन सावंत, ज्याचा आज वाढदिवस आहे. आणि अनेक जण वाढदिवस वेगवेगळ्या पद्धतीने साजरे करतात. कोण कुठेतरी फिरायला जातो, कोण हॉटेलमध्ये जातो, कोण मजा करतो, कोण आपल्या कुटुंबा समवेत आपला वाढदिवस साजरा करतात. पण नितीननी पाहिलं की बाळासाहेब ठाकरेंचे आशीर्वाद आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी आपल्या महाराष्ट्राला कुटुंब मानलंय, त्या कुटुंबातला एक भाग म्हणून नितीन सावंत आहे. आणि त्या कुटुंबातल्या भागामध्ये असलेला नितीन सावंत, त्यांनी रक्तदान शिबिर घेतलं, इथे रोजगार मेळावा घेतला. मला वाटतं मी आल्या आल्या 60 एक लोकांना तर पत्र आपण दिलं आणि आता इथे असं कळतंय 2,500 ते 3,000 मुलांना इथे नोकरीची संधी उपलब्ध होते. आणि हे बघून मला खरंच बरं वाटलं. महिला आघाडी सुद्धा मोठ्या प्रमाणात इथे उपलब्ध आहे. रेखा ठाकरे ऑलरेडी चांगल्या प्रकारे सक्रिय झालेले आहेत, आमच्या बडेताई आहेत आणि आता सगळ्यांची नावं मला घेता येणार नाही, पण महिला आघाडी बऱ्यापैकी सक्रिय आहे. आणि आज आम्ही पनवेल विधानसभा, कर्जत खालापूर विधानसभा आणि आपली उरण विधानसभा या तिन्ही विधानसभेमध्ये युवा आणि युवती, युवती आणि युवक त्यांच्या इंटरव्ह्यू चालू केले आणि त्या सगळ्यांना भेट देत मी इथपर्यंत पोहोचली आहे. मला वाटतं आमच्या ज्या युवती आहेत त्यांच्यासाठी आमच्या राजूल संजय दिनाबा पाटील यांची मुलगी राजूल पटेल, राजूल पाटील येते. आणि आम्ही सगळे म्हणजे युवा, युवती, सिनियर सिटीजन, आपल्या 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 वयात आलेली सगळी लोक आम्ही प्रयत्न करतोय की जे आशीर्वाद साहेबांनी नितीन सावंतला दिले की तू काम कर, त्या आशीर्वादासोबत आम्ही आहोत. दुसरं म्हणजे या संपूर्ण भागामध्ये ज्या पद्धतीने लोकसभेला एक चांगला तुम्ही साथ दिली, तशी साथ पुढेही द्याल. मी महिला आघाडीला विनंती करेन, सगळे सण आहेत पण लोकशाहीचा सण हा महत्त्वाचा सण असतो आणि त्या सणाची तयारी 2, 3 आणि 2 वर्ष आधी करावी लागते. ती आपण सगळ्यांनी चालू केली आहे. तुमचा सहभाग चांगला आहे. आणि मला या रोजगार मेळाव्यात हे सांगायचं आहे, माझ्या माता भगिनींना हेच सांगायचं आहे, आमच्या मुलीला, आमच्या मुलाला किंवा जी स्वतः आपली सून असेल, जे कोण आहेत त्यांना नोकरी द्या, त्यांना व्यवसाय द्या.
उपऱ्यासारखे आम्हाला पैसे नकोय. 2 महिने टाकाल, 4 महिने नाही, नंतर कोण कोणाचं कोण कोणाचं. पण ह्या ज्या लोकांना मला आता इथे ज्या पत्र मिळत आहे, एकाने नीट चांगल्या करा की जेणेकरून, कारण चूल ही कायम स्वरूपी कशी चालवायची याची संस्था बाळासाहेबांनी दिली आहे. वरवर माया आणि पोटभर जेवगा बाया हे आम्हाला कधी जमलं नाही. जे जेवण देऊ ते पोटभर देऊ आणि कायमस्वरूपी देऊ. ही जे उद्धवजींनी चालू केलेली, मग ती त्याची थाळी असेल, लोकांना कोविड काळात आपण उपलब्धता करून दिली, हे सगळं निरंतर चालू राहील. फक्त उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी जो झंझावात उठवलाय महाविकास आघाडी मिळून, त्या झंझावामध्ये आपण आरूढ होऊया. आणि परत नितीन, तुला आरोग्यदायी दीर्घ आयुष्य लाभो ही माझ्याकडनं, माझ्या कुटुंबाकडनं सदिच्छा शुभेच्छा.